आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मुळाणे येथे जागतिक आदिवासी दिवस उत्साहात साजरा. बागलाण तालुक्यातील मुळाणे येथे जागतिक आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमानिमित्त आदिवासी हक्क, स्त्री स्वातंत्र्य, मानवी प्रतिष्ठा यांच्यासाठी लढा देणारा पहिला आदिवासी नेता म्हणून भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन व आरती करण्यात आली. तसेच आदिवासी कोळी महादेव समाजातील आद्य क्रांतिकारक, सह्याद्रीचा वाघ म्हणून ओळखले जाणारे राघोजी भांगरे यांनी इंग्रजांच्या अन्याय, अत्याचार याविरुद्ध बंड करणारे व सावकार जमीनदार यांच्याविरुद्ध आवाज उठवणारे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या प्रतिमेचे पूजन व आरती करण्यात आली. तसेच प्राचीन भारतातील जंगल जल संघ निषादाचे तरुण गुरूंचा आदर करणारे वीर एकलव्य यांच्या प्रतिमेचे पूजन व आरती करण्यात आली. या कार्यक्रमानिमित्त गावातील सरपंच संदीप निकम, पोलीस पाटील संदीप हॅडीज, आदिवासी संघटना अध्यक्ष खंडू नारायण नाडेकर, सुभाष दामू नाडेकर, बापू पवार, अक्षय नाडेकर, धर्मा नाडेकर, सर्व ग्रामस्थ व पदाधिकारी यांनी अदिम शुभेच्छा दिल्या. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक सचिन सोनवणे.